मित्रांनो, घरकुल योजनेसाठी आता मोबाईल ॲपद्वारे अर्ज करता येतो. आवास प्लस आणि आर डी फेस ही दोन ॲप्स तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. अर्ज करण्याची ही पद्धत पूर्णपणे सोप्या आणि पारदर्शक व डिजिटल माध्यमातून पार पडणार आहे. अर्ज करण्याचा ॲप कसं वापरायचं? तर पहिला आहे गुगल पे प्ले स्टोअरवरून आवास प्लस आणि R D face app download करावं. दुसरा प ऑप्शन आहे आवास प्लस ॲप उघडून सिटीजन बेनिफिशरी युजर पर्याय निवडावा. तिसरा आहे आधार क्रमांक व चेहरा ओळख सेल्फीद्वारे सत्यापन करा आणि त्यानंतर पिन तयार करून लॉग इन करा. मित्रांनो, ॲपमध्ये एंटर झाल्यानंतर अर्ज प्रक्रिया सुरुवात होईल. तर पहिला ऑप्शन लक्षात घ्या, राज्य किंवा जिल्हा किंवा तालुका निवडून सेव्ह करावं लागेल. दुसरा आहे नाव, आधार क्रमांक आणि जॉब कार्ड क्रमांक, उत्पन्न आदी माहिती द्यावी लागेल. येथे तुम्हाला जॉब कार्डची आवश्यकता लागेल. तिसरा आहे प्रत्येक सदस्याची माहिती स्वतंत्रपणे भरावं लागेल. आणि चौथा आहे बँकेचे नाव, I F S C code आणि शाखा कोड भरावे लागेल. <clears throat> त्याखाली येईल पाचवा क्रमांक, घर मालकीचे आहे का भाड्याचे आहे, किती खोल्या आहेत, वाहन आहे की नाही इत्यादी माहिती तपशीलवार माहिती द्यावी लागेल. आणि सहावा आहे सध्याच्या घराचे फोटो ॲपवर आपल्या डाउनलोड करावं अपलोड करावं लागेल. <clears throat> सातवा आहे सरकारकडून दिलेले घराचे डिझाईन पाहून एक नमुना निवडावा लागेल. आणि आठवा आहे संपूर्ण माहिती पुन्हा तपासून डिक्लरेशन देऊन फॉर्म सेव्ह सबमिट करावा लागेल. फॉर्म सबमिट केल्यानंतर शेवटी आधार कार्ड व जॉब कार्डाचे व्हेरिफिकेशन करणे आवश्यक आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर सर्वे सेव्ड सक्सेसफुली असा मेसेज येईल. अर्ज सबमिट झाल्यानंतर तो ग्रामपंचायत स्तरावर पडताळणीसाठी पाठवला जातो. संबंधित अधिकाऱ्याकडून पात्रता तपासून योग्य लाभार्थीची नावे घरकुल योजना दोन हजार पंचवीस यादीत समाविष्ट केले जाईल. घरकुल योजना दोन हजार पंचवीस ही ग्रामीण गरजूंना स्वयंचलित, पारदर्शक आणि सुलभ पद्धतीने घर देण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेली महत्त्वाची योजना आहे. योग्य कागदपत्रासह मोबाईल ॲपच्या माध्यमातून अर्ज केल्यास गरजूंना स्वतःचे हक्काचे घर मिळवण्याची संधी सहज मिळून जाईल. मित्रांनो, मा बातमी महत्त्वाची आहे. इतरांना शक्यतो शेअर केलं तरी खूप खूप चांगलं होईल. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच नवीन अपडेटसाठी, सरकारी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.